Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. अतिशय चुरशीची समजली जाणारी अहमदनगर लोकसभा निवडणुकीमध्ये निलेश लंके यांनी अखेर डाव जिंकलाच. भाजपचा गड असणाऱ्या या अहमदनगर मतदारसंघात शरद पवार यांच्या तुतारीचा आवाज घुमलाय. त्यातच श्रीगोंदा तालुक्याला लंके यांचा बालेकिल्ला पारनेरच्या पाठोपाठ मताधिक्य दिल्यानं लंके यांचा विजय सुखकर झाला. मागील लोकसभा निवडणुकीमध्ये सुजय विखे यांना देखील श्रीगोंद्यानं मोठं मताधिक्य दिलं होतं. मात्र भाजपचे कृषी विरोधी धोरण, कांदा निर्यात बंदी, चालू उन्हाळी आवर्तन यामुळे शेतकरी वर्ग नाराज होता. त्यातच श्रीगोंद्यामध्ये आमदार बबनराव पाचपुते, राजेंद्र नागवडे, अण्णासाहेब शेलार, बाळासाहेब नाहटा यासारखी दिग्गज नेते मंडळींबरोबर असताना देखील ते महाविकास आघाडीचा अश्वमेध रोखू शकले नाही, हे विशेष. निलेश लंके यांच्या विजयाची कारणं पाहिली तर तरुण वर्ग हा निलेश लंके यांच्या सोबत राहिलाय. तर शरद पवार यांची असणारी सहानुभूती, दुधाचे पडलेले भाव, कांदा निर्यात बंदी, सर्वसामान्यांशी जुळलेली नाळ आणि दक्षिणेमधील असणारं नेतृत्व यामुळे लंके यांना तालुक्यात मताधिक्य मिळालंय. तर विखे यांच्या पराभवाची कारणं पाहिली तर नेत्यांशी मर्यादित संपर्क, पाचपुते नागवडे एकत्र असल्याचा फटका, तसेच मराठा आंदोलनाचा देखील थोडाफार फटका विखे यांना बसलाय असं दिसतंय. तालुक्यातील महाविकास आघाडीचे नेते आमदार राहुल जगताप तसेच बाबासाहेब भोस, घनश्याम शेलार तसेच साजन पाचपुते, मनोहर पोटे, प्रशांत दरेकर, बाळासाहेब दुतारे, हरिदास शिर्के, मच्छिंद्र शिंदे यांची साथ मिळाल्यामुळे लंके यांना श्रीगोंद्यामध्ये चांगलं मताधिक्य मिळालं असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. निलेश लंके यांच्या विजयानं श्रीगोंद्यामधील महाविकास आघाडीला पुढील विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये बळ येणार आहे हे मात्र निश्चित. सुजय विखे यांनी देखील त्यांच्या खासदारकीमधनं श्रीगोंदा तालुक्यातील अनेक कामं केली आहेत. मात्र भाजप सरकारवरती असलेली शेतकऱ्यांची नाराजी ही उघड दिसून येत होती. प्रचाराच्या दरम्यान निलेश लंके यांनी श्रीगोंदेकरांना दिलेले आश्वासनाच्या आधारित तालुक्यानं दिलेले मताधिक्य पाहता नक्कीच लंके हे दिलेलं आश्वासन पूर्ण करतील अशी अपेक्षा तालुक्यामधनं व्यक्त होतीये.
या विश्लेषणानंतर एकच लक्षात येतं की अतिशय अटीतटीची झालेली ही लोकसभेची निवडणुकीमध्ये पारनेर पाठोपाठ श्रीगोंदा तालुक्याने लंके यांच्या पारड्यामध्ये जवळपास बत्तीस हजाराचं लीड टाकल्याने लंके यांचा विजय सुस्कर झालेला पाहायला मिळतं. अशातच प्रचारादरम्यान मध्यंतरी लंके यांनी श्रीगोंदा तालुक्यासाठी असेल किंवा जिल्ह्यासाठी असेल अनेक आश्वासनं दिली. यातूनच श्रीगोंदा तालुक्यामधील पाणी प्रश्न असेल, तरुणांचा बेरोजगाराचा प्रश्न असेल, इतरत्र काही आश्वासने दिल्याने नक्की तालुक्यातील जनतेच्या अपेक्षा ह्या लंकेंकडून निश्चित वाढल्याचं पाहायला मिळणार आहे. मात्र या वाढलेल्या अपेक्षा लंके कुठपर्यंत पूर्ण करतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा, अहमदनगर.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.